पाकिस्ताननं कुरापती काढल्या तर सर्जिकल स्ट्राईक करावेच लागतील, असं निवृत्त लेफ्टनंट जनरल राजेंद्र निंभोरकर यांनी म्हटलंय. उरी हल्ल्यानंतर भारतानं केलेल्या सर्जिकल स्ट्राईकचे शिल्पकार राजेंद्र निंभोरकर यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांनी.
आज सकाळपासूनच सबंध भारतात जोशाचं वातावरण आहे. सर्जिकल स्ट्राईकचे कर्ते धरते, त्या टीमचे एक अविभाज्य भाग असलेले लेफ्टनंट जनरल निंभोरकर सर आपल्यासोबत आहेत. सर, आपण बघितलं की प्रतिक्रिया काय येत आहेत. सगळा देश जो आहे तो एक प्रकारे आनंद जल्लोष साजरा करतोय, बदला घेतला असं म्हणतोय. तुम्ही याकडे मात्र कसं बघताय? कारण तुम्ही खूप जवळून हे सगळं बघितलंय, अनुभवलंय.
माझं असं म्हणणं आहे की आपण जेव्हा आपण प्रोफेशनली विचार करतो त्याचा, तर ह्या इमोशनल कंटेंट जो असतो ना, की बदला घेतला वगैरे, असं आपण गृहीत धरून चालत नाही. पण याच्या इन्सिडेंटकडे असं पाहायला पाहिजे की जर आपल्यावर कोणी कारवाई केली आपल्या देशाच्या विरुद्ध, आपल्या जवानाच्या विरुद्ध, आपल्या मातीविरुद्ध, माणसांविरुद्ध, तर त्याचं उत्तर नक्कीच द्यायला पाहिजे. मग ते कसं उत्तर देणार, तर त्याच्या वेगवेगळ्या बाजू आहेत. आणि जसं पाहिलं तुम्ही सर्जिकल 1 झाला होता, आता आपण म्हणतो हा सर्जिकल 2 झाला आहे. तर हे आपण पाकिस्तानला दाखवून दिलं की जर तुमच्या मातीतून ज्या कारवाया आमच्यावर होत असतील तर आम्ही तिथे पण येऊन तिथे स्ट्राईक करून तिथे इजा पोहोचू, जे आम्हाला इजा पोहोचतात. तर हा एका प्रकारचा संदेश आहे. तर त्यामुळे काय झालं की त्यांना आता कळायला लागलं की आपण काहीतरी केलं त्याचा उत्तर प्रत्युत्तर लगेच मिळतंय. तर त्यामुळे ह्या कमी होण्यात मदत होईल.
याआधी भूदलाची एक कारवाई झाली होती, आता एअर स्ट्राईक आपण केला आहे, तो अधिक प्रभावी ठरतोय, परिणामकारक ठरतोय.
नक्कीच जेव्हा आपण एअर पॉवर वापरतो तर एअर पॉवर फर्स्टली काय असतं की दूरपर्यंत आपण मारा करू शकतो. आणि दुसरी गोष्ट आहे की त्याचा जो डिस्ट्रक्शन पॉवर आहे, जेव्हा आपण विध्वंसक शक्ती ज्याला म्हणतो, ती खूप मोठी असते. तर ते आपला जो ॲडव्हर्सरी आहे, जो दुश्मन आहे, तो नेहमीच हे विचारात घेईल तर याच्यापेक्षा अजून जास्त काय झालं तर काय.
आपले जे सैनिक आहे, सेनाबल जे आहे, तर त्यांच्यामध्ये देखील एक प्रकारचं मनोबल त्यांचं उंचावणारी ही घटना.
नक्कीच जे आपली भारतीय सेना असते ते मिरर इमेज आहे आपल्या देशवासियांचं. देशवासियांवर त्यांना तर जास्त प्रमाणातच वाटेल, कारण की त्यांचे डायरेक्टली इन्व्हॉल्ड आहेत ते अशा गोष्टींबरोबर. तर ते आपल्या सेनेचं मनोधैर्य नक्कीच उंचावलेलं आहे, त्याबद्दल दुमत नाही आहे.
धन्यवाद सर जी मीडियाशी बोलल्याबद्दल. तर एकूणच सगळी कामगिरी म्हणजे देशवासियांसाठी आनंदाची आहे आणि आपल्या सैनिकांसाठी अभिमानाची आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडवरसह अरुण मेहत्रे, Zee media, Pune.